नमस्कार. धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावर कच्च्या तेलाचा टँकर पुलाला धडकला. विसरवाडी गावाजवळ टँकर चक्काचूर. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी गावाजवळ धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी 5 वाजेच्या दरम्यान धुळ्याकडून सुरतकडे कच्चे तेल भरून जात असलेल्या टँकरचे ब्रेक फेल झाल्याने टँकर पुलाला जाऊन धडकल्याची घटना घडली आहे. विसरवाडी गावातून धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाकडे जाण्यासाठी एक पूल तयार करण्यात आला आहे. त्यातील रस्ता चौपदरीकरणाचे काम करणारा ठेकेदार गेल्या अनेक वर्षापासून हे काम खूप संथ गतीने करत असून ते अद्याप अपूर्ण अवस्थेत असून या महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताच्या संख्येत वाढ होताना दिसून येत आहे. आज दुपारी 5 वाजेच्या दरम्यान धुळ्याकडून सुरतकडे कच्चे तेल भरून गुजरातकडे जाणारा टँकर क्रमांक GJ 12 BT 5012 याचे ब्रेक फेल झाल्याने टँकर सरळ पुलाला जाऊन धडकला. टँकर धडकल्याचा आवाज जोरात झाल्याने गावातील लोक हादरून गेले. टँकरची संपूर्ण कॅबिन चक्काचूर झाली असून त्यात चालक व सहचालक जागीच ठार झाले असावे असा अंदाज व्यक्त होत आहे. टँकरमधील संपूर्ण कच्चे तेल रस्त्याच्या कडेला वाहून गेल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनास्थळी तात्काळ विसरवाडी पोलीस दाखल झाले असून मदत कार्य सुरू होते. K10 News Network, Navapur.